आम्हाला तालुका कृषी अधिकारी या वर्गाकडून आम्हाला भरपूर असं सहकार्य होतं आहे. तसंच आपली पंचायत समिती महाड त्यांच्या अधिकाऱ्यांकडून सुद्धा आपल्याला सहकार्य होतं आहे. ज्या सरकारी योजना आहेत शेतकऱ्यांसाठी त्या आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आहे, जेणेकरून आपला तरुण वर्ग हा शेतीकडे वळला पाहिजे. शेतीमध्ये असं उत्पन्न भरपूर आहे, पण कुठेतरी आपला तरुण वर्ग शेतीपासून दूर पळतो आहे. तो पुन्हा शेतीकडे एकनिष्ठ व्हावा, जवळ यावा, त्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. आम्ही शिवलंका शेतकरी उत्पादक कंपनीचा वर्धापन दिन करण्याचं कारण म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना, मग ते तरुण असू दे तरुणी असू दे, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी हा कार्यक्रम करतो आहे. त्या तरुणांपर्यंत आमचं हे कार्य पोचलं पाहिजे. कारण आम्ही बघा आता शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचे जर त्यांना यंत्र पाहिजे असतील, यंत्रसामुग्री, तर ते पुरवण्याचं काम करतो कृषी खात्यामार्फत किंवा पंचायत समितीमार्फत. मग ते यंत्र असतील किंवा कर्ज योजना असतील, या पोचवण्याचं काम आम्ही त्यांच्यापर्यंत करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आहे.
मी वंदन करते. आज मी 2000 सालापासून 2022पासून जे मी शेतकरी शिवलंका कंपनीसाठी जे शेतकऱ्यांकडे पळत होते, धावत होते, त्याचा आज मला 2 वर्षात खूपच आनंद झाला आहे. आणि लोकांचा मला सदस्य वगैरे, संचालक कमिटी, माझे चेअरमन आणि ह्या लोकांनी मला खूपच खूपच संचालक लोकांनी मदत केली आणि त्याप्रमाणे 2 वर्षात मला फार म्हणा आज ह्याचा वाटा मिळालेला आहे, मोठा वाटा मिळालेला आहे. तर असेच माझे शेतकऱ्यांनी जवळजवळ यावं आणि त्यांची उन्नती वाढावी आणि त्यांच्या मी पाठीशी आहे. आज कोर्टामध्ये जरी झाले तरी मी लोकांना तलाट्यांकडून सातबारे कोणाला काय शेतीबद्दल असेल ते मी समजवून देते आणि लोकांना इथपर्यंत सांगते, बाबा या शेतकऱ्याच्या माध्यमातून आज कृषी खातं आहे, तलाठी आहे, तहसील कार्यालय आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला आम्ही सहकार्य करतो आणि शेतीबद्दल जे काय तुम्हाला फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तुमच्या पाठीशी मी एकदम म्हणजे खणखणीत एका शब्दाने आणि एका ह्याच्याने तुम्हाला काही कुठे त्रास होणार नाही, काही होणार नाही, अशा पद्धतीत मी शेतकऱ्यांना म्हणजे विनंती करते की तुम्ही या आणि शेतकऱ्यांचा लाभ घ्या आणि माझा शेतकरी राजा अगदी आनंदी आनंदी राहावा ही माझी शिवाजी महाराजांच्या चरणी माझी खूप विनंती आहे. 2 शब्द बोलून संपवते.
तर तरुण तरुण पिढी आपले गाव आणि शेती ही सोडून शहराकडे चालली आणि शासन आपल्याला खूप काही मदत करतं आहे, खूप काही योजना आणून देतं आहे. आणि मागे आपण या 2 वर्षापूर्वी या कोरोना काळात पाहिलेलं आहे की गावाशिवाय पर्याय नाही, संपूर्ण शहर गावाकडे वळलं होतं. परंतु शेतीमध्ये मजूर भेटत नाहीत आणि त्या हा मोठा प्रॉब्लेम आहे, कारण तरुण वर्ग सगळा शहराकडे गेला आहे. परंतु शेती हे अन्न आहे आणि अन्नाशिवाय आपण जगू शकत नाही आणि त्यासाठी शासन मदत करत आहे. शिवलंका शेतकरी उत्पादक कंपनी लिमिटेड ही तो धागा पकडून त्या शेतकऱ्यांना, त्या तरुणांना या शेतीकडे वळवण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यामुळे शेतकरी समृद्ध होईल, प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा होईल आणि शासनाचा पण फायदा होईल. लोकांनासुद्धा एक आता हाती एक उत्पन्न भेटेल, लोकांचा त्याच्यातून फायदा होणार आहे. मला सांगायला आनंद वाटतो आहे की कंपनी उभी करताना आमच्या कंपनीचे चेअरमन आदरणीय कृष्णाजी सोनवणे साहेब, आमच्या व्हाईस चेअरमन अर्चनाजी धाडवे मॅडम, तर यांनी अक्षरशः आपल्या पायाला चाकं लावून गावोगावी संपूर्ण तालुका पिंजून काढला आणि जवळजवळ 325-350 सदस्य जमा केलेत आणि त्याच्यामुळेही आज कंपनी एक नावारूपाला आलेली आहे. आणि आमचा संचालक मंडळ आहे, आमचे सोबतच आमच्या घाडगे मॅडम आहेत आणि असे संपूर्ण संचालक मंडळ, वेळ जातो सगळ्यांचं नावं घेत नाही मी, तर या सर्वांचं आमचं सहकार्य आहे. आणि हे जे शेतीशिवाय पर्याय नाही, आम्हाला संपूर्ण तरुण वर्गाला आम्हाला समजवायचं आहे की तुम्ही गावाकडे या, शेती करा. शेतातून जर आपण पुढे घाटावर गेलो तर तिथले शेतकरी नाही नोकरीकडे नाही शहराकडे जात, कारण ते शेतीतून खूप काही कमवतात, खूप काही मिळवतात आणि आपण सुखी झालेले आहेत. तर तशा ते सुख आमच्या कोकणामध्ये यावं, हा आमचा संपूर्ण शिवलंका शेतकरी उत्पादक कंपनी आणि आमच्या संपूर्ण संचालक मंडळाचा हा आमचा खूप मोठा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याला यश यावं ही भगवंताची प्रार्थना करतो.